यवतमाळमध्ये दिल्लीच्या भ्रष्टाचार विरोधी मोर्चातर्फे कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. याप्रसंगी भ्रष्टाचार विरोधी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राहुल गंगावणे यांची प्रमुख उपस्थिती होती.
यवतमाळ इथं भ्रष्टाचार विरोधी मोर्चाद्वारा यवतमाळ जिल्हा भ्रष्टाचार विरोधी मोर्चा कार्यकारिणीचं गठन करण्यात आलं आहे. याप्रसंगी भ्रष्टाचार विरोधी मोर्चा प्रदेशाध्यक्ष राहुल गंगावणे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी यवतमाळ जिल्हा भ्रष्टाचार मोर्चा कार्यकारिणीचं गठन करण्यात आलं. यावेळी यवतमाळ जिल्हाध्यक्ष विजय कदम, जळगाव जिल्हा सचिव गजानन कैथवास, शहर प्रमुख दिलीप मुनेश्वर यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत यवतमाळ कार्यकारिणीचं गठन करण्यात आलं. कार्याध्यक्ष म्हणून दिनेश बोरेकर, उपाध्यक्ष नितीन गुगिलवार, यवतमाळ शहर प्रमुख राजहंस मेंढे, कोषाध्यक्ष उत्तम घरत, सहकोषाध्यक्ष विजयकुमार कनोजिया, सचिव चेतना गुगिलवार, सहसचिव मोना देवगिरकर, वंदना शिंदे, संपर्क प्रमुख प्रभू चव्हाण, प्रसिद्ध प्रमुख अरविंद जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे.